प्रलंबित वनपट्ट्यांसाठी श्रमजीवी संघटनेच्या आदिवासी बांधवांचे वसईच्या उपविभागीय कार्यालयासमोर मागच्या चार दिवसांपासून वस्ती आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात पाच हजाराच्या वर श्रमजीवी संघटनेचे आदिवासी महिला आणि पुरुष कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. आंदोलनकर्त्यांनी प्रांत कार्यालयाला पूर्णपणे घेरून ठेवलं आहे. प्रांत कार्यालयासमोरच चूल पेटवून जेवण बनवून आंदोलनकर्ते प्रांत कार्यालयावर ठाण मांडून बसले आहेत. सन दोन हजार नऊ पासून vasai तालुक्यातील एक हजार चारशे सत्तर वनपट्टेचे प्रस्ताव शासन दरबारी धूळ खात पडले आहेत. मात्र प्रशासन कोणतीही कारवाई करत नसल्यानं श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक होऊन आंदोलनाला बसले आहेत. जोपर्यंत वनपट्टे देणार नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला आहे.
निर्णय आल्याशिवाय या ठिकाणून जायचं नाही आणि म्हणून पाच तारीख ते आज सात तारखे आठ तारखेपर्यंत हे आंदोलन दिवसरात्र सुरू आहे. मी मनापासून सर्व माझ्या संघटनेच्या सभासदांना धन्यवाद देईन की एक जिद्दीने, एक चिकाटीने हे सर्वजण या ठिकाणी थांबलेत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही अशा पद्धतीची भूमिका ही माझ्या संघटनेच्या बांधवांनी घेतलेली आहे.
प्रलंबित वनदावे मार्गी लावण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. महसूल आणि वन विभागासह संबंधित प्रशासनातील अधिकारी आम्ही सर्व एकत्र बसून चार दिवसांपासून या ठिकाणी काम करत आहोत. कायद्याच्या चौकटीत बसून हा प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करण्याचं आश्वासन प्रांत अधिकाऱ्यांनी दिलं आहे.
अकराशे त्रेपन्न वनहक्क दावे आम्ही प्राप्त करून घेतलेले आहेत विविध ग्रामसभा आणि प्रभाग समित्यांकडून आणि त्याच्यावर निर्णय घेण्याचं उपविभागीय स्तरीय समितीद्वारे काम सुरू आहे. त्यासाठी सर्व विभागाचे सर्व कर्मचारी आम्ही या ठिकाणी बोलवलेले आहेत. शासकीय सदस्य, अशासकीय सदस्य सर्व या ठिकाणी आहेत आणि आम्ही त्याच्यावरती निर्णय घेण्याचं काम सु सुरू ठेवलेलं आहे.